आता मुलींच्या आई वडिलांना महाराष्ट्र सरकार देणार प्रत्येक मुलीसाठी एक लाख एक हजार रुपये. म्हणजेच आता जर तुमच्या घरात दोन मुली असतील तर तुम्हाला टोटल दोन लाखांपेक्षा जास्त पैसे मिळणार आहेत. आणि या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आहे हे या व्हिडिओमध्ये समजणार आहे. महाराष्ट्र सरकारने मुलींच्या आई वडिलांसाठी खूप मोठी आणि महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे. या योजनेमुळे महाराष्ट्रातील गरीब घरातील पालक आपल्या मुलींचे शिक्षण आणि लग्न चांगल्या पद्धतीने करू शकतात. म्हणजेच ते आपल्या मुलींना चांगले शिक्षण आणि शिक्षणासाठी होणारा खर्च करू शकतात. तसेच आपल्या मुलीचे लग्नही चांगल्या पद्धतीने लावू शकतात. त्यामुळे त्यांना आपल्या मुलांना सांभाळायला जास्त त्रास होणार नाही. आणि भरपूर दिवसांपासून या योजनेचे फॉर्म सुद्धा भरायला सुरुवात झालेली आहे, परंतु बऱ्याच लोकांना या योजनेबद्दल अजूनही माहीत नाही आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि या व्हिडिओला लाईक करा, कारण या चॅनलवर तुम्हाला महाराष्ट्र सरकारच्या सगळ्या योजनांबद्दल लवकरात लवकर आणि अचूक माहिती मिळते. तसेच तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये किंवा ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करून अधिक माहिती मिळवू शकता. ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता महाराष्ट्र सरकार मुलीच्या पालकांना हे पैसे वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये देणार आहे. म्हणजे जेव्हा तुमच्या मुलीचा जन्म होईल तिथपासून ते मुलीच्या अठरा वय होईपर्यंत तुम्हाला टोटल पाच टप्प्यांमध्ये हे पैसे मिळणार आहेत. आता या योजनेचा फायदा कसा घ्यायचा हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे समजणारच आहे. आणि हा फॉर्म तुम्हाला कुठे भेटेल आणि कसा भरायचा आहे, तसेच हा फॉर्म भरून झाल्याच्या नंतर कोणाकडे जमा करायचा आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला आज सविस्तरमध्ये सांगणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला एक अर्ज भरून द्यावा लागणार आहे, तरच तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये पैसे मिळणार आहेत. आणि हे पैसे तुम्हाला वेगवेगळ्या स्वरूपात म्हणजेच वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये दिले जाणार आहेत. आता महिला व बालविकास विभागाकडून हे फॉर्म भरून घेतले जात आहेत. आता हे फॉर्म तुम्हाला कुठे मिळणार आहे याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तो फॉर्म डाउनलोड करा, त्याच्यानंतर त्याची प्रिंट काढून आणा आणि तो फॉर्म कसा भरायचा आहे, त्याच्यासाठी कोणकोणती आवश्यक कागदपत्रे जोडावी लागणार आहेत हे मी तुम्हाला सांगणारच आहे. पण सर्वात अगोदर तुम्ही इथे फॉर्म बघू शकता. इथे बघू शकता तुम्ही, मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही नवीन योजना सुरू करण्यात येईल. पिवळ्या व केसरी रेशन कार्ड धारक कुटुंबात मुलींच्या जन्मानंतर टप्प्याटप्प्यामध्ये अनुदान देण्यात येऊन लाभार्थी मुलींचे वय अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रोख देण्यात येतील. म्हणजेच इथे बघू शकता तुम्ही की तुमच्या मुलीचा जन्म झाल्याच्या नंतर तिच्या वयाच्या अठरा वर्षे कंप्लीट होईपर्यंत तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार आहेत. आता खाली आल्याच्या नंतर आपण इथे बघूया शासन निर्णय, माझी कन्या भाग्यश्री ही योजना अधिक्रमित करून राज्यात दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून मुलीच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी lek ladki yojana सुरू करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे जर तुमच्या मुलीचा जन्म हा एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून म्हणजेच एक एप्रिल दोन हजार तेवीसच्या नंतर जर तुमच्या मुलीचा जन्म झाला असेल तरच तुम्हाला या योजनेचा फायदा होणार आहे. आता तर ही योजना का सुरू केलेली आहे तर तुम्ही इथे बघू शकता, सदर योजनेची उद्दिष्टे खालीलप्रमाणे आहेत. मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलींचा जन्मदर वाढवणे, मुलींच्या शिक्षणात चालना देणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे व बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे, शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्यवर आणण्यासाठी प्रोत्साहित करणे. म्हणजे सरकारने एक मुलींच्या शिक्षणासाठी आणि मुलींना एक त्यांचा जन्मदर वाढवावा, त्यांचा बालविवाह थांबवावा आणि कुपोषण कमी करायचे, या सगळ्यासाठी मुलीच्या पालकांना सरकार आता पैसे देणार आहे. आता इथे खाली तुम्ही आल्यावर बघू शकता की अटी आणि शर्ती काय आहे ती. ही योजना पिवळ्या व केसरी शिधाधारकांसाठी कुटुंबामध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. म्हणजेच ज्या कुटुंबामध्ये पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड आहे त्याच कुटुंबांना ही योजना मिळणार आहे. आणि खास म्हणजे एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतरच्या ज्या मुलीचा जन्म झालेला आहे त्या मुलींना मिळणार आहे. जर समजा तुम्हाला दोन मुली आहेत तर दोन्ही मुलींचा जन्म हा एक एप्रिल दोन हजार तेवीसच्या नंतर व्हायला हवं, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. आणि जर समजा तुम्हाला एक मुलगा आणि एक मुलगी असेल तरीही तुम्हाला त्या मुलीला या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता दोन नंबरला बघा, पहिल्या हप्त्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या हप्त्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करतेवेळी माता-पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. म्हणजेच जेव्हा तुम्ही दुसऱ्या किंवा तिसऱ्या हप्त्यासाठी जेव्हा तुम्ही अप्लाय करताल तेव्हा तुम्हाला कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करावं लागेल. तसेच तिसऱ्या वेळी बघा, आता जर आपण हे पूर्ण वाचायला गेलो तर व्हिडिओ खूप मोठा होईल. मी या पी डी एफची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून तुम्ही या पी डी एफला डाउनलोड करू शकता आणि संपूर्ण माहिती जी डिटेल्समध्ये वाचू शकता. आपण मेन मेन माहिती आता या व्हिडिओमध्ये घेऊ. आता आवश्यक कागदपत्र काय हवे तुम्हाला बघा, लाभार्थीचा जन्म दाखला म्हणजे तुम्हाला तुमच्या मुलीचा जन्माचा दाखला लागणार आहे. त्याच्यानंतर कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसावे, म्हणजे तुमच्या उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, तुमच्या कुटुंबाच्या उत्पन्नाचा दाखला आणि तुमचं उत्पन्न हे एक लाखापेक्षा जास्त नसायला हवं. लाभार्थ्याचे आधार कार्ड प्रथम वेळी अट शिथिल राहील, म्हणजे तुमच्या मुलीचं आधार कार्ड इथे लागणार आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या मुलीचं आधार कार्ड हे काढणं कंपल्सरी आहे लवकरात लवकर. पालकाचे आधार कार्ड म्हणजे तुमचं स्वतःचं आधार कार्ड लागणार आहे. बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानात म्हणजे जिथं तुम्हाला बँकेची पासबुकची झेरॉक्स पण द्यायला लागणार आहे. रेशन कार्ड, मग तुमचं पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असेल त्याचे सुद्धा झेरॉक्स तुम्हाला द्यायचं आहे. मतदान ओळखपत्र द्यायचं आहे आणि हे तुम्हाला तुमच्या मुलीचं मतदान ओळखपत्र द्यायचं आहे, कारण शेवटच्या लाभाकरता अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदान यादीत नाव असल्याचा दाखला द्यायचा आहे. म्हणजे जेव्हा तुमच्या मुलीला पाचवा हप्ता म्हणजेच पंच्याहत्तर हजार रुपये मिळणार आहेत ते तुमच्या मुलीला अठरा वर्ष कंप्लीट झाल्याच्या नंतर मिळणार आहेत. त्या आणि अठरा वर्ष कंप्लीट झाल्याच्या नंतर मतदान ओळखपत्र येतं हे तुम्हाला तिथं सबमिट करावं लागणार आहे जेव्हा तुम्ही पाचव्या हप्त्यासाठी अप्लाय करताल. नंतर खाली बघितल्यावर संबंधित टप्प्यावरील लाभाकरता शिक्षण घेत असल्याचा संबंधित शाळेचा दाखला बोनाफाईड, म्हणजेच जेव्हा तुमची मुलगी शाळेत असेल तेव्हा तिच्या बोनाफाईडचा तुम्हाला एक झेरॉक्स द्यावी लागणार आहे. आणि नववं म्हणजे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र, म्हणजे जेव्हा तो तुमचं जे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र असेल, सर्टिफिकेट असेल ते तुम्हाला जमा करायला लागणार आहे. आणि दहावं म्हणजे अंतिम लाभाकरता मुलीचा विवाह झाला नसणे आवश्यक राहील. म्हणजे समजा जर तुमची मुलीचं अठरा वर्ष कंप्लीट झालेलं आहे आणि जर अठरा वर्ष कंप्लीट व्हायच्या अगोदर जर तुम्ही तुमच्या मुलीचा विवाह कर केला तर तुम्हाला जो पंच्याहत्तर हजार रुपये हे मिळणार आहे. त्यासाठी म्हणजेच मुलीचे अठरा वर्ष झाल्याच्या नंतर तिचं लग्न करावं लागणार आहे, तोपर्यंत तुम्हाला तिचं लग्न सुद्धा करावं लागणार नाही, कारण तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत, नाही तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत. कारण इथे जेव्हा तुम्ही पाचव्या लाभासाठी फॉर्म भरायला जाताल तेव्हा तुम्हाला इथं मुलीचा विवाह झालेला नसणं आवश्यक राहील. म्हणजे तुमच्या मुलीचं अठरा वर्षापर्यंत तुम्हाला लग्न करता येणार नाही. आता इथे तुम्ही फॉर्म बघू बघू शकता. वैयक्तिक माहिती जी आहे ती तुम्हाला इथे भरायची. लाभार्थीचे नाव म्हणजे तुमच्या मुलीचं नाव लिहायचं आहे, तिचा आधार खाली त्याच्या आधार क्रमांक लिहायचा आहे, लाभार्थ्याच्या पालकाचे आई वडिलांचे नाव म्हणजे तुमचं स्वतःचं नाव लिहायचं आहे, तुमचा आधार कार्ड लिहायचं आहे, भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे तुमचा मोबाईल नंबर लिहायचा आहे, ईमेल I D जर तुमचा ईमेल I D लिहायचा आहे आणि आधार कार्ड form आधार कार्ड प्रत फॉर्मसोबत जोडावी म्हणजे तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स तुम्हाला फॉर्मसोबत जमा करावी लागणार आहे. तसेच दोन नंबरला सध्याचा निवासाचा पत्ता म्हणजे तुम्हाला इथं तुमचा पूर्ण संपूर्ण पत्ता टाकायचा आहे. मग त्याच्यामध्ये पिनकोड, तालुका, शहराचे नाव, जिल्हा, पोस्ट ऑफिस संपूर्ण याच्यामध्ये व्यवस्थित माहिती भरून द्यायची आहे. आणि भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे तुमचा मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर तिथे खाली लिहिलं की या योजनेच्या लाभासाठी फॉर्म भरतीवेळी असलेल्या जिवंत अपत्यांची संख्या म्हणजे तुम्हाला आतापर्यंत किती मुले आहेत, जेव्हा जेव्हा तुम्ही हा फॉर्म भरताय तेव्हा तुम्हाला किती मुले आहेत त्यांची संख्या इथे लिहायची, म्हणजे दोन मुले, तीन मुले किती आहेत ते लिहायचे. आणि अर्ज करते की पहिल्या अपत्य म्हणजे इथं तुम्ही कोणत्या अपत्यासाठी म्हणजे कोणत्या मुलीसाठी हा अर्ज करताय हे तुम्हाला लिहायचं आहे. आणि खाली आल्याच्या नंतर तर ते इथे तुम्हाला बँक खाते क्रमांक, बँकेचा I F S C code आणि बँक शाखेचे नाव म्हणजेच तुम्हाला इथे तुमच्या बँकेचे संपूर्ण डिटेल्स व्यवस्थित भरायचे आहे. कारण फॉर्मला थोडंसं उशिरा जरी सबमिट केलं तरी पण चालेल, पण फॉर्ममध्ये कोणतीही चूक नका होऊन देऊ, कारण परत तुम्हाला खूप जास्त त्रास होईल, पैसे यायला तुम्हाला अडचण होऊ शकते. त्यामुळे फॉर्म व्यवस्थित चेक करा आणि मगच सबमिट करा. त्याच्यानंतर खाली बघू शकता लेक लाडकी या योजनेच्या कोणत्या टप्प्यात अर्ज केला जातो, म्हणजे तुम्ही हा अर्ज जो आहे तो कोणत्या टप्प्यासाठी करताय, पहिला टप्पा, दुसरा टप्पा. जसे या योजनेचे टोटल पाच टप्पे येतात, म्हणजे पाच हप्त्यामध्ये तुम्हाला पैसे मिळणार आहेत, तर तुम्ही कोणत्यासाठी हप्त्यासाठी अर्ज करताय हे तुम्हाला इथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर आठव्या नंबरला आहे, मी याद्वारे प्रमाणित करतो की वरीलप्रमाणे नमूद केलेली माहिती सत्य, परिपूर्ण आणि अचूक आहे व ही माहिती खोटी आढळून आल्यास मी स्वतः जबाबदार राहील. म्हणजेच तुम्ही इथं सही करून द्यायचे आणि तुमचं नाव की मी जी वरती आत्तापर्यंत सगळी माहिती भरलेली आहे ही खरी आणि सत्य आहे, त्यासाठी तुम्हाला हे करावं लागणार आहे, हे सही करून द्यावी लागणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मुलीच्या शिक्षणासाठी या सरकारी योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या वेबसाईटवर व्हिजिट नक्की करा. धन्यवाद.